भारतीय डाक पोस्ट इंडिया पोस्ट अंतर्गत G D S engagement schedule एक दोन हजार पंचवीससाठीची जी तिसरी यादी आहे कागदपत्र पडताळणीसाठीची लिस्ट तीन शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स ही ज्या यादी जी आहे ही जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी महाराष्ट्र सर्कलसाठीची ही जी यादी आहे तिसरी यादी कागदपत्र पडताळणीसाठीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची ही जाहीर करण्यात आलेली आहे. G D S online engagement एक दोन हजार पंचवीससाठीचं जानेवारी दोन हजार पंचवीससाठी महाराष्ट्र सर्कलसाठीची ही यादी जी आहे तिसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये जे कागदपत्र पडताळणी आहे ही तीन जून दोन हजार पंचवीस पूर्वी करून घेण्यासाठीचे हे निर्देश जे आहेत हे देण्यात आलेले आहेत. पाहू शकता, these shortlisted candidates should get their documents verified through the divisional head mention against their name. त्यांच्या नावाच्या समोरचे डिव्हिजनल हेड आहे या ठिकाणी जाऊन त्यांची कागदपत्र जे आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. Shortlisted candidates should report for verification along with original and two sets, म्हणजे एक ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट्स आणि दोन झेरॉक्स प्रती प्रत्येक कागदपत्राच्या ह्या तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आता यामध्ये यादी पाहू शकता, डिव्हिजन, त्याच्यानंतर ऑफिस, पदाचं नाव ज्यासाठी सिलेक्शन झालं आहे, कम्युनिटी कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्ट सिलेक्शन झालेलं आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, दहावीचे गुण आहेत, त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे त्याचं ठिकाण जे आहे डिव्हिजनल ऑफिस त्याचा ॲड्रेस देण्यात आला आहे, नाव त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीने ही जी यादी आहे प्रत्येक जो विभाग आहे प्रत्येक डिव्हिजन आहे ह्या डिव्हिजननी आहे जारी करण्यात आली आहे. तुम्ही तुमचं नाव जे आहे कंट्रोल एफ करून फाइंड करू शकता. तुमचे जे ज्या ठिकाणी तुमची जी सिलेक्शन आहे यादीमध्ये झालेलं आहे, कोण को कोणती जी विभाग आहे ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केला होतात ते तुम्ही चेक करू शकता या पद्धतीने. आणि त्याची जी माहिती आहे या ठिकाणी अशी उपलब्ध होईल आणि ती चेक करून तुमचं जो नाव आहे यादीमध्ये उपलब्ध आहे का नाही हे तुम्ही चेक करू शकता. पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर तुमचे जे ठिकाण आहे त्यासाठी तुम्ही अर्ज केला होता, पी डब्ल्यू डी असेल किंवा एस सी एस टी असेल, ओपन असेल, यू आर असेल, ज्या काही कॅटेगरी आहेत ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही अर्ज केला आहे. आता इथे जर आपण कट ऑफ पाहिली कशी लागले तर इथे कट ऑफ थोडीशी अजून कमी आलेली आहे. पी डब्ल्यू डीसाठी सत्तर ते ऐंशीमध्ये कट ऑफ आलेली आहे. त्याच्यानंतर ऐंशी ते नव्वदमध्ये बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत यांच्यासाठी ही कट ऑफ आलेली आहे. तर या पद्धतीने ही जी यादी आहे पाहू शकता या यादीमध्ये थोडीशी कमी झालेली आहे. पाचशे बहात्तर उमेदवार या यादीमध्ये समाविष्ट आहेत. पाहू शकता आजच ही यादी जी आहे जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही या अगोदरची जर दुसरी यादी चेक केलीत, दुसऱ्या यादीमध्ये किती उमेदवार होते ते सुद्धा इथे तुम्ही चेक करू शकता. आता ही जी यादी आहे आपण पाहतोय आपल्यासमोर, ही दुसरी यादी आहे, दुसरी शॉर्टलिस्ट आहे कागदपत्र पडताळणीसाठीची. तर यामध्ये किती उमेदवार होते इथे चेक करू शकता. एकूण आठशे सत्तेचाळीस उमेदवार होते. म्हणजे पाहू शकता तीनशे साडेतीनशे उमेदवारांची डी बी होऊन त्यांचं जे कागदपत्र पडताळणी आहे ते पात्र ठरले आहेत आणि जे अपात्र ठरले आहेत ते जे डिव्हिजन आहेत या डिव्हिजनसाठी पुन्हा एकदा नवीन लिस्ट जी आहे ही लावण्यात आली आहे. आणि ज्या ज्या उमेदवारांचं नाव आहे लवकरात लवकर त्यांनी त्यांचे कागदपत्र पडताळणी जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तीन जून दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा जे राहिलेले जे ठिकाणं असेल डिव्हिजनसाठी चौथी, पाचवी, सहावी अशा लिस्ट ज्या आहेत शॉर्ट लिस्ट जारी केल्या जातील. कारण बहुतांश उमेदवारांची कागदपत्र पडताळणी पूर्ण होत नाही. काही उमेदवार जे आहे नाव आल्यानंतर डिटेल चेक करून सुद्धा डी बीसाठी जात नाही आहेत. त्याचबरोबर काही उमेदवारांचं पाहू शकता डी बीमध्ये त्यांची कागदपत्रामध्ये अपात्र ठरत आहेत. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये या कारणामुळे नवीन जे यादी आहेत त्या लागणार आहेत. पुढच्या ही यादी जी आहे ही महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.